सर, आता अ, याच्यातून उत्पादन वाढीसाठी आणि किंवा उत्पादन टिकवण्यासाठी काय केलं पाहिजे?
उत्पादन वाढीसाठी नवीन नवीन तंत्रज्ञानाचा वापर करणं गरजेचं आहे, कारण की हवामान बदलामुळे आपल्याकडे बऱ्याचशा ज्या रेग्युलर प्रॅक्टिसेस होत्या तर त्या मागं पडत चालल्या.
हं. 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 हं.
जसं आता पूर्वी आपल्याकडे मोसंबी ही राजापीक आहे बाबा म्हणून घ्यायची, पण मोसंबीचे संकट खूप वाढले.
हं. हं.
तसेच तुमचे सीताफळाचे बी समजा सीताफळ हा नवीन आला, गोल्डन सीताफळ तर नवीन आलं, तर नवीन नवीन तंत्रज्ञान आणि नवीन नवीन गोष्टी अडॅप्ट करणं, एफ पी ओने ते अडॅप्ट करणं आणि त्या शेतकऱ्याला प्रोव्हाइड करणं आणि त्याच्यामधून ते शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढेल याचं हे करणं गरजेचं आहे.
हं. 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 या अ, शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये प्रक्रिया उद्योग आणि ब्रँडिंगची भूमिका किती महत्त्वाची?
सर्वात महत्त्वाची ब्रँडिंग, आपल्या मालाचं ब्रँडिंग करणे हे गरजेचं आहे.
हं.
जसं मार्केटिंग आणि ब्रँडिंगमध्ये आपल्याकडे खूप मोठी दुष्काळच येतो एक.
हं.
शेतीमाल हा उत्पादन करणे म्हणजे आपली पूर्वीच्या पिढ्या तीन पिढ्या बिन शेतीमालाच उत्पादित करत होत्या आणि विकत होत्या, आणि आपणही ते आज तेच करतोय.
हां.
पण आपण त्याचं ब्रँडिंग करणे आणि त्याची विक्री करणे त्याच्या मार्केटिंगसाठी, म्हणजे हा शेती हा व्यवसाय आणि एफ पी ओ हा त्याचं कंपनी समजा कंपनी आणि शेतकऱ्यांचं मालचं समजा व्यावसायिक रूपांतर शेतकरी उत्पादन कंपनी करायचं असेल तर त्याला त्याचे मार्केटिंग करणं गरजेचं आहे.
हं. हं.
मार्केटमध्ये प्रायव्हेट कंपन्या त्यांचं काहीही वस्तू आली तर त्याची पहिले मार्केटिंग करतात, त्याची ब्रँडिंग करतात. तसं शेतीमालाची वर्गवारी करणे, त्याचं पॅकिंग करणे, ब्रँडिंग ब्रँड तयार करणे आणि त्याचं मार्केटिंग करणे हे खूप गरजेचं आहे, जेणेकरून त्याच्या उत्पादकांना योग्य शेती उत्पादकांना योग्य त्याचा मोबदला दिला जाईल.
हं. मोबदला मिळू शकतो. हां.
आपल्याकडे ते प्रक्रिया उद्योग आणि मार्केटिंगमध्ये खूप स्पेस आहे काम करण्यासाठी, एवढा मोठा स्पेस आहे तो आतापर्यंत म्हणजे शेतकरी पुत्र म्हणून आपण ते कधी केलाच नाही.
हं.
तो
शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे.
शेतकरी उत्पादक कंपनीने आता त्याचे करणं गरजेचं आहे.
सर, मराठवाड्यात असे कोणते मुख्य पिके आहेत की ज्याच्यामार्फत अ, शेतकरी उत्पादक कंपनीच्या पिकांची खरेदी करू शकते किंवा त्याच्यावर काम करू शकते?
मराठवाड्यामध्ये तसं बघायला गेलं तर खूप असे पिकं आपल्याकडे घेतले जातात शेतीमालामध्ये, व्हेरिएशनमध्ये पिकं घेतले जातात.
हं.
आपल्याकडे कडधान्य मोठ्या प्रमाणात घ्यायला घेतले जातात.
हं.
त्याच्यानंतर आपल्याकडं डाळीचे उत्पादनं घेतले जातात. त्याच्यानंतर तुमच्या बाजरी, ज्वारी, तृणधान्यसुद्धा घेतले जातात.
हं.
त्याच्यानंतर तुमच्याकडे भाजीपालाही चांगल्यापैकी घेतला जातो. आपल्याकडचा टोमॅटो जो आहे, जो समजा आता आपला करमाळा आणि या सगळ्या बेल्टमध्ये किंवा सगळ्या जालना औरंगाबादच्या बऱ्याचशा बेल्टमध्ये टोमॅटो, जो आपल्याकडचा टोमॅटो हा दिल्ली, हरियाणा, पंजाबमध्ये चांगल्या रेटने पावसाळी जो टोमॅटो असतो तो खूप चांगल्या रेटने, म्हणजे एक त्याची गोबी असेल, पत्तागोबी असेल, शिमला मिरची असेल किंवा काही मिरची आपली सिल्लोड भागातील मिरची तर आपली दुबईला जाते.
हं. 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 हं.
म्हणजे कमीत कमी मला तर वाटतं तर एक साठ ते सत्तर पिकं आहे की जे शेतकरी आपल्या भागामध्ये मराठवाड्याच्या या जालना, औरंगाबाद आणि बीड या पट्ट्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात व्हेरिएशनमध्ये घेतलं जातं.
हं. हं.
फळबागामध्ये तर तुमचं मोसंबी आहे, सीताफळ आहे, डाळिंब आहे, आंबा आहे, केशर आंबा आहे, टरबूज आहे, खरबूज आहे, चिंच आहे, खूप खूप पिकं आहे की जे आपल्याकडे एकच पीक असं म्हणून असं नाही.
हं. अ, सर काय होतं, टमाट्याला शेतकरी नासकं पीक म्हणून जास्त घ्या घेण्याचं टाळतात. तर एफ पी ओच्या माध्यमातून काही होऊ शकतं समजा शेतकऱ्यांसाठी?
काही कंपन्या आहे ज्या ज्यांना बल्क क्वांटिटीमध्ये कंटिन्यू फ्लोमध्ये एक फिक्स रेटला किंवा हमी भावाला एक मटेरियल पाहिजे असतं.
हं.
टोमॅटो असेल, शिमला मिरची असेल, तुमचं भेंडी असेल, तर त्या कंपन्यांना काय आहे तर त्या त्यांना बल्क क्वांटिटीमध्ये जेव्हा पाहिजे असतं तर त्या शेतकऱ्यासो एक एका शेतकऱ्यासोबत त्या डील नाही करू शकत.
हं. हं.
तर त्याच्या ठिकाणी शेतकरी उत्पादक कंपनी आपल्या शंभर शेतकरी, दोनशे शेतकऱ्यांना ते पीक घ्यायला येईल आणि त्याला बल्क क्वांटिटीमध्ये उपलब्ध करून देईल. त्यांनी काय येईल की एक ते समजा तुम्ही म्हणता की जे नाशकं पीक आहे किंवा अनिश्चितता आहे त्याच्यामध्ये, मार्केटची अनिश्चितता आहे, तर हा जो धोका आहे तो हा कमी करण्याची क्षमता या एफ पी ओच्या माध्यमातून आपण या कंपनीसोबत करार करून करू शकतो.
हं. हां. एफ पी ओच्या माध्यमातून. हं.
जसं सह्याद्री ही खूप मोठं ब्रँड आहे एफ पी ओमध्ये, तर ती कंपनी आज म्हणजे एका चांगल्या कॉर्पोरेट कंपनीच्या याची लेवलची कंपनी झाली, तर ती सुद्धा एक एफ पी ओ आहे.
हं. हं. लेवलचे. हं.
आणि तिने जे समजा गोष्टी केल्या तिचं खूप मोठं कष्ट आहे त्यांच्या मागे त्याच्या मागे पण तसेच इकडे समजा मराठवाड्यामध्ये असे काही बरेचसे पीक आहे तर ते आपण करू शकतो.
हं. हं. अ, हे जे शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून शेतीमाल व्यवसायाला सुरुवात कशी करायला पाहिजे?
सुरुवात अशी करायला पाहिजे की जो कोणता व्यवसाय करत आहे, व्यवसाय म्हणजे उत्पादन भरपूर आहे त्याच्यामुळे व्यवसाय तेवढेच आहे उपलब्ध आहे.
हं. हं.
आणि सुरुवातीला काळजी एवढीच घ्यायची की त्या कोणता व्यवसाय करत असताना की त्याची नॅचरल फ्लो काय, कुठलाही व्यवसाय करा, ऑलरेडी तो व्यवसाय कोण करतं याचा अभ्यास करा, त्याच्यात काय अडचणी आहे त्याच्यात तो अभ्यास करा.
हं. हं.
त्याच्यानंतर तुमचा लेबर म्हणजे त्याला काय स्किल लेबर लागतं, काय त्याला ट्रान्सपोर्टच्या काय व्यवस्था आहे, त्याच्यानंतर त्याच्यात शॉर्टिंग रेटिंगचे काय प्रकार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये मार्केटचे व्हेरिएशन काय आहे, रेट काय आहे, त्याच्यानंतर त्याचे खरीददार कोण कोण आहे, ह्या गोष्टीचा अभ्यास करणं गरजेचं आहे.
हं.
जर समजा आपण नुसतं आपल्याकडे समजा उत्पादन येतं आहे आणि म्हणून आपल्याला व्यवसाय करायचा आहे असं कधी होत नाही.
हं.
पण तो उत्पादन आपण ते उत्पादनाचा व्यवसाय सक्सेसफुली कोण करतं आणि त्या त्याच्या गोष्टी काय काय तो ट्रॅक करतो, तर त्या स्टडी करणे गरजेचं एफ पी ओ म्हणून.
हं.
आणि ज्यावेळेस ते स्टडी होईल न त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाऊल टाकणं गरजेचं आहे. म्हणजे बऱ्याचशा आम्ही म्हणजे मी बघितलेलं आहे की आता समजा उत्पादन आहे म्हणून तो व्यवसाय करायला गेले आणि तो व्यवसाय सक्सेसफुल होत नाही.
हं. हं.
पण एक तिसरा माणूस आहे तो बिन याच भागातला आहे, तो पण तो सक्सेसफुल करतो. का करतो तर त्याच्याकडे त्यांनी काहीतरी गोष्टी त्यांनी ज्या चुका आहे त्या तो टाळतो.
हं, हं.
काय करू नये, त्यात गलती काय करू नये, तर एवढं जर थोडंसं काळजी घेतली आणि छोट्या स्किलवरून सुरुवात करावं.
हं.
जास्त आता आपण आहे म्हणून भल मोठ्या क्वांटिटीमध्ये करू नये, छोट्या स्किलमध्ये सुरुवात करावी आणि स्वतः करणं गरजेचं आहे. म्हणजे दुसऱ्यांनी करून दिलं किंवा लेबर करताय किंवा असं करत असेल, स्वतः करण्याची हा मानसिकता असणे गरजेचं आहे.
हं. स्वतःची मानसिकता असली पाहिजे.
त्याच्यात काय अडचणी ते शोधणे गरजेचं आहे. नाही तर मग चालू आहे, चुका होतात ते पुन्हा त्यात नुकसान होतंय.
हं.
असं जर झालं तर मग एका पॉईंट असं होतं की तो व्यवसाय बंद करावा लागतो. एफ पी ओ.
बरं, आता भारतातल्या ज्या एफ पी ओ आहेत त्याला काही भविष्यात अ, काय काय संधी आहेत?
संधी तशी बघायला गेलं तर भारतातल्या एफ पी ओसाठी तर खूप मोठी संधी आहे, पण मराठवाड्यात मी विशेष करून सांगेन तुम्हाला की एक एक क्रॉप जो आहे, एकच उदाहरण द्या, पहिलं उदाहरण द्यायला सांगितलं तर मोसंबी, मोसंबीचा कमीत कमी पंधरा ते वीस हजार करोड रुपयाचा बिझनेस आहे, जो बिझनेस इथले व्यापारी आणि बाहेरचे व्यापारी येऊन इथे बिझनेस करतात.
हं. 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 हं.
बाहेरचे व्यापारी दिल्ली, हरियाणा, पंजाब आणि इकडे साऊथकडचे बँगलोर इथले व्यापारी इथे सीझनमध्ये इथं येतात आणि एवढ्या मोठ्या व्हॉल्यूमचा बिझनेस इथं ते क्रिएट कर, म्हणजे इकडचे लोक ते सहभागी आहेत, पण तिकडे मेजरली तो माल जातो समजा.
हं. हां.
म्हणजे पंधरा ते वीस हजार करोड रुपयाचा जो एक बिझनेस आहे तो फक्त मोसंबी आहे.
हं.
तुम्ही जर सीताफळ बघायला गेलं ते सुद्धा तुमचं एक चारशे ते पाचशे करोड रुपयाचा बिझनेस आहे मराठवाड्यामध्ये.
हं.
तुमचं डाळिंब जर बघायला गेलं तर एक्सपोर्ट क्वालिटीचं डाळिंब इथून निघतं, तर त्या एक्सपोर्ट क्वालिटीचं डाळिंबसुद्धा तुम्ही इथून तो पण खूप मोठा बिझनेस आहे.
हां.
त्याच्यानंतर तुमचं सीड्समध्ये कांद्याचं सीड आहे, त्यानंतर तुमचं कपाशीचं कॉटनचं सीड आहे, म्हणजे आपलं सीड हब आहे, जालना एक सीड हब आहे, खूप मोठे बिझनेस ऑपॉर्च्युनिटी आहे.
हां. हं. अ, सर याच्यात आता जशा संधी आहेत, जशा अ, वेगवेगळे फायदे पण आहेत, तसे काही धोके पण असतील. ते धोके कोणते आहेत?
धोके असे की एकतर कुठलाही अभ्यास न करता एखादा व्यवसाय करणं एक पहिला धोका आहे.
हं. हं.
दुसरं, आपला स्पर्धक कोण आहे आणि त्याची स्ट्रॅटेजी काय, बिझनेस बिझनेस स्ट्रॅटेजी, हा आपला आपला स्पर्धक कोण आहे त्याचा ऑब्झर्व करणं.
हं. स्पर्धक अगोदर स्पर्धक आपला कोण आहे ठरवायचं. हं.
आणि दुसरी गोष्ट, आपण जे बिझनेस सुरू करतोय त्याच्या बारीक बारीक स्किल आत्मसात करणे आणि त्या स्किल लेबर किंवा स्किल टीम आपण डेव्हलप करणे.
हं. भविष्यात अ, शेती व्यवसाय आणि एफ पी ओ याचा प्रभाव कसा पडेल समजा?
शेतकऱ्यासाठी म्हणजे जर समजा शेतीमालामध्ये आपण म्हणतोय भाव कमी आहे, भाव कमी, भाव तर हा शेतकरी वाढवू शकत नाही, पण बल्क क्वांटिटीमध्ये शेतकरी एकत्र येऊन एफ पी ओ मार्फत जर समजा भविष्यामध्ये डील करायला लागेल समजा कॉर्पोरेट सेक्टरसोबत, तर त्यावेळेस नक्कीच त्याचा उत्पादनामध्ये त्याचा काहीतरी दोन टक्के पाच टक्के नफा होईल.
हं. बरोबर. हां. हं, हं. हं.
आणि भविष्यामध्ये शेती करणारे जे स्किल आहे तर हे कमी कमी होत चाललेले आहे.
हं.
तुमच्या गावात माझ्या गावामध्ये नवीन पिढी शेती करण्यासाठी येत नाही, जुनी पिढी ही एका पॉईंटपर्यंत ती शेती करणार आहे.
बरोबर. हां.
अजून भविष्यामध्ये वीस वर्षानंतर तुम्हाला शेती कसाला आणि शेती करायला सुद्धा स्किल लेबर तुमच्याकडे स्किल राहणार नाही.
हं.
तर त्यावेळेला ज्याच्याकडे स्किल आहे शेती करणं, शेतीतून उत्पन्न चांगलं काढणं आणि एक स्किल कंपनी म्हणून डेव्हलप करणं, ह्या दोन स्किल ज्याच्यापाशी आहे तर तो भविष्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचं त्याचं जीवन जगू शकतो.
हां, हां. हां.
कारण की भविष्यामध्ये शेती शेती आहे तेवढीच आहे आणि खाणारे तोंड जे लोकसंख्या आपण वाढलं वाढते म्हणतो ते तोंड वाढत चाललेले आहे.
हां. बरोबर. हां.
आणि जे समजा करणारे शेतीवर अवलंबित्व कमी कमी होत चाललं, लोक आपले आपले शेत शेतकऱ्याचे पोरं शिकले की ते शेतीपासून दूर चालले, शेती नको म्हणते ते.
हां. दूर जातात. हां. हं.
म्हणजे ते काय झालं की तो त्याची जी स्किल आहे ती लुप्त होत चालली.
हं, हं. बरोबर.
आता बरेचसे तंत्रज्ञान आलं, पण तंत्रज्ञान आलं तरीसुद्धा एक नॅचरली या निसर्गाशी किंवा याच्याशी एक गोष्टी असतात, शेतीशी एक काही डायलॉग असतो, तर तो होत नाही.
हं. बरोबर. हां.
आणि तो कमी कमी जेव्हा होईल तर त्यावेळेस एकतर ज्याच्याकडे स्किल आहे, जसं आपण म्हणतो की बाबा I T engineer आहे की तो चांगले पॅकेज घेतोय, पण भविष्यामध्ये तुम्हाला शेती करणाऱ्या माणसंच भेटणार आहे.
हं. बरोबर आहे. हां.
तर त्यावेळेस ज्या ज्याने ते स्किल जपून ठेवलं, वाढवलं आणि ज्याने ते एफ पी ओ म्हणून संकलन केलं तर त्याचं एक भविष्य उज्ज्वल भविष्य मला येत्या दहा वर्षानंतर उज्ज्वल भविष्य दिसतं. ठीक आहे, आता संकट आहे, संकट खूप आहे, संकटाचे आपण त्याचे संकटासाठी फाईट करणं हे आपलं गरजेचं आहे.
हं. बरोबर. हां.
पण एक दिवस त्याचा सुवर्णकाळ येणार आहे, वेळ लागेल. जो तग धरून राहील तो टिकेल, जो तग धरून त्याच्यातून बाहेर पडेल तो या सगळ्या याच्यामध्ये गुरफटला जाईल.
हं. अ, नवीन जे शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन करू इच्छितात त्या शेतकऱ्यांसाठी काय सांगाल तुम्ही?
नवीन साठी एवढं सांगेन की आपल्या परिसरामध्ये आपण एक एफ पी ओ किंवा ज्या ज्या एफ पी ओ तुम्ही भाग असाल तर त्याच्यामध्ये व्यावसायिक दृष्टिकोन म्हणूनच तुम्ही त्याच्यामध्ये एकत्र येणं गरजेचं आहे.
हं.
असं नाही की बाबा हे द्यावे, बाबा मी करतोय का हा करतोय किंवा याला हे भेटते त्याला ते भेटते, याच्यातून भेटणं, अनुदान भेटणं किंवा एखादा प्रोजेक्ट करणं हा भाग खूप दुय्यम भाग आहे, त्या भेटणारच आहे, शासन त्यासाठी आहेच आहे.
हं.
पण तुम्ही त्याच्यामध्ये स्वतःचं स्किल काय डेव्हलप करू शकता, तो याच्यामध्ये स्किल डेव्हलप करेल.
हं.
म्हणजे स्किल कोणतं की बाबा तुमचं एक तर चांगलं उत्पादन करणं, बेस्ट प्रॅक्टिसेसचं चांगलं उत्पादन करणं, दुसरं तुमच्या शेतीमालाचं ब्रँडिंग आणि मार्केटिंग, ह्या दोन्ही स्किल जो टिकून ठेवेल तर त्यांच्यासाठी तर नक्कीच त्याचं दोन्ही याच्यावरती काम करणं आणि एफ पी ओ एकत्र येऊन आपलं शेतीमालाचं खरेदी विक्री करणं गरजेचं
हं. हं, हं. हं. एफ पी ओचं रजिस्ट्रेशन कुठे करावं लागेल?
आहे. रजिस्ट्रेशन तुम्ही कुठेही करू, म्हणजे त्याचा सी ए असतो, तर त्या सी एकडे तुम्ही गेले की तो तुम्हाला कन्सल्ट करतो की बाबा तुमचे इतके इतके नॉर्म्स आहे, त्या नॉर्म्स आपण पुरा करायच्या आणि तुमच्या जिल्ह्याच्या लेवलला किंवा संभाजीनगरला गेले तुम्ही संभाजीनगरला आहे, जालन्याला म्हणलं जालन्याला बी नाही, तर ते सी एफसुद्धा आपल्याकडे आहे.
हं.
आणि शासकीय तुम्ही जर कृषी विभागाकडे गेले, एस ऑफिसकडे गेले किंवा जिल्हा कृषी विभागाकडे, ते कुणीही तुम्हाला त्याच्यामध्ये मदत करतात.
हं. ओके.
आपण अप्रोच होणं गरजेचं आहे. म्हणजे जर आपल्याला करायचं तर ते कृषी पहिलं कृषी विभागाशी अप्रोच हो आणि त्याच्यानंतर के व्ही के आपल्या Jalna K V K, Badnapur K V K, तर हे के व्ही के बसलेले तिकडे, कृषी विभाग बसलेले, तर त्यांना पण थोडंसं आता हलवा म्हणजे जर करायचं तर त्यांना आपलं आपलं दुःख त्याच्यापर्यंत सांगितलं तर ते आपलं नक्कीच आपला मार्ग दाखवतात ते.
हं, हं. हं. बरोबर. हं. अ, शेवट करू का आता? अ, हे होते संचालक आहेत ना तुम्ही सर? तर मित्रांनो आपल्यासोबत होते स्वाद कंपनी तर मित्रांनो आपल्यासोबत होते स्वाद शेतकरी उत्पादक कंपनीचे संचालक श्री गणेशजी जोशी. अ, सरांनी आपल्याला महत् मूल्यवान वेळ दिला, त्याबद्दल आपण सराचे आभारी आहोत.
धन्यवाद तुमचे, तुम्ही आमच्यापर्यंत आलात आणि या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न केला, त्याच्याबद्दल धन्यवाद तुमचे.